घोषणा केली.
बर, आता प्रवेश फी बद्दल ही बरंच म्हटलं गेलं की एवढी प्रवेश फी का घेतात?
मी आज तुम्हाला सांगतो, त्या पद्धतीने आणि ह्या पद्धतीने मी बिना प्रवेश फीचं मैदान ठेवणार होतो.
हम्म.
मला ह्या प्रवेश फीची काही गरज नाही. मी दहा वेळा सांगतोय, आज पंचवीस लाख रुपये मी पूरग्रस्तांना देतोय. शंभर गाई तिथं शंभर लाडक्या बहिणींना देणार आहे. आता शंभर गाई जर विकत आता जर घ्यायच्या म्हणजे तर किती ख- म्हणजे किती रुपये लागणार हे तुम्ही अंदाज लावा. मी त्या त्या जास्त बोलत नाही. पण प्रवेश फी विना प्रवेश फी मैदान मी हे करणार होतो, इकडचं पण तिकडचं पण. पण आता आपली अकरा हजार प्रवेश फी आहे. तुम्हाला आरत परतची प्रवेश फी माहिती आहे का?
सांगा, सगळ्यांना कळू द्या.
सगळ्यांना सांग, म्हणजे माहितीसाठी सांगतो, आरत परतच्या एका बैलगाडीची प्रवेश फी तीन लाख रुपये आज आहे आपली. ती बैल मालक माझ्या पाठीमागे लागली होती की चार लाख रुपये करा किंवा पाच लाख रुपये करा म्हणून.
हम्म.
मी सुरुवातीला एक लाख रुपये ठेवली होती, पण ह्या बैल मालकाने मला वाढवायला लावली ही प्रवेश फी. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे, तिथं जवळ सात किलोमीटर बैलगाडी पळून येते.
हम्म.
हे जर तुम्ही बिना प्रवेश फीचे, आपल्या याच्यात पण असं झालं, बिना प्रवेश फी जर तुम्ही मैदान ठेवलं तर कोणीही येणार इथं.
हम्म.
म्हणजे आज आपल्या गटामध्ये गाडी टू व्हीलर गाडी ठेवतोय आपण गट पास केंद्र, म्हणजे ज्याला पाय नाही येत नाही तो सुद्धा येणार ह्या मैदानामध्ये.
हम्म.
आणि प्रवेश फी नाही पळायचं, आणि त्यातून जर चान्स लागला तर टू व्हीलर मिळेल.
बरोबर. हम्म.
आणि त्या गाडींमुळं आता चांगली एखादी बकासूर सारख्या गाडी जर तो आडवा गेला तर त्या बका म्हणजे एवढ्या चांगल्या बैलाचं नुकसान होणार आहे.
हम्म. हम्म.
तिकडे तर मागच्या वेळेस आता मी चार महिन्यापूर्वी मैदान घेतली थारचं, म्हणजे हरण्या नावाचा बैल आहे, म्हणजे तो अगदी एकदम म्हणजे टॉपचा बैल आहे, पण त्याच्या गाडीत दुसरा बैल जाऊन बसला, पळणारा काय करणार?
हम्म.
हे जी एक नवीन गाडी आलेली होती की तिला ह्यात म्हणजे बऱ्यापैकी जास्त स्पर्धा पळायला लागल्या, तर ते बैलच जाऊन त्या गाडीत बसला, ते त्याचा ते ड्रायव्हर उतरून गेला, पळून गेला साईडला, पण लागल मग.
हम्म.
मग आता पळणार काय करणार, बैल हरण्या करणार काय शेवटी?
हम्म.
गाडीचं जर अडकाडकी झाली तर काय हरण्या काय करणार? म्हणून त्यांनी मला की नवीन गाड्या ज्या आहेत ते खाली बगटात पोहते म्हणले, तुम्हाला नवीन लोकांना संधी द्यायच्या, खाली बगटात पोहते. पण जे